ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा आणि आजच्या भागात आपण बघणार आहोत दुर्वा महात्म्य. यमलोकात कसला तरी उत्सव होता व यमधर्माच्या निमंत्रणावरून देव, गंधर्व, ज्येष्ठ ऋषी, श्रेष्ठ ऋषी आदी सर्व मंडळी त्यांच्या सभेमध्ये आली होती. तिथे मंजनार्थ तिलोत्तमा अप्सरेचे नृत्य हे आयोजित केले होते. नृत्य करताना तिच्या कमनीय देहाची होणारी हालचाल व तिचे मादक सौंदर्य पाहून यम काम प्रेरित झाला. त्याने तिच्याशी एकांतात अंगसंग केला. त्याच्यापासून तिला एक राक्षस पुत्र झाला. त्याच्या दृष्टीने सर्वत्र आगी लागल्या. हजारो जीवांचा संहार झाला. त्यांच्या गर्जनाने त्रिखंडाला हादरे बसू लागले. त्या यमपुत्राच्या रूपाने सृष्टीवर मोठे संकटच आले. याचे निवारण करण्यासाठी देव विष्णूला शरण गेले आणि विष्णूंनी त्यांना गणपतीकडे पाठवले. देवांनी गणेशलोकी जाऊन गणपतीची अपार स्तुती केली. त्या भयंकर दैत्याच्या उत्पत्ताची त्यांना कल्पना दिली आणि हे विघ्न निवारण करून जगाला वाचवावे अशी विनंती देखील केली. गणपतीने त्या सर्वांना दिलासा दिला. गणपतीने बालरूप धारण करून अनलासुराला गिळून टाकले. त्यामुळे त्यांच्या पोटात भयंकर अशी आग प भडकली. त्यांच्या सर्वांगाचा दाह होऊ लागला. तो पराक्रम पाहून देवांनी गणपतीचा जय जयकार हा केला. अनलासुराला पोटात दडपल्यामुळे गणपतीला फार त्रास होतो आहे हे पाहून सर्वांनी त्यांच्यावर अनेक प्रकारचे शीतल उपचार केले. इंद्राने त्यांच्या मस्तकावर चंद्र ठेवला. विष्णूने शीतळ कमळे दिली. वरुणाने त्यांच्यावर थंड पाण्याने अभिषेक केला. शंकराने सहस्रफणी नाग त्यांच्या स्थूल उदरावर बांधला, पण काहीही उपयोग झाला नाही. या उपचारांमुळे गणपती भालचंद्र, पद्मफणी, सिद्धिविनायक, बुद्धिदाता, व्याल बंदोदर अशा नावांनी प्रसिद्ध झाले. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी प्रत्येकी एकवीस ध्रुवांची एक एक जोडी त्यांच्या मस्तकावर ठेवली. त्या दुर्वांनी त्यांच्या अंगातील दाह हा शोषून घेतला. त्यामुळे त्यांना एकदम बरे वाटू लागले. ते शांत व स्वचित्त झाले. त्यांचे मन प्रसन्न होऊन ऋषीजनांना म्हणाले, यापुढे मला दुर्वा अतिशय प्रिय असतील. जो कोणी मला दुर्वा अर्पण करील त्याला सहस्र यागांचे, महादानाचे व तीर्थयात्रांचे पुण्यफळ हे मिळेल. त्यानंतर देवांनी गणपतीची स्तुती केली. कालनल प्रशमन नावाने त्यांचा गौरव केला. त्या सर्वांना आशीर्वाद देऊन बालरूपी गजानन अंतर्धान पावले. त्या ठिकाणी देवांनी एक मनोहर देवालय बांधून त्यात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. तो गणेश विघ्ने विघ्नहर गणपती म्हणून प्रसिद्ध झाले.
कृतवीर्याने अत्री ऋषींच्या मार्गदर्शनानुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत मोठ्या निष्ठेने केले होते. त्याचे यथाविध उत्थापनही केले. या व्रताच्या पुण्यप्रभावाने त्यांची राणी सुगंधा हिने एका पुत्राला जन्म दिला. हा मुलगा अतिशय सुंदर होता, पण त्याला हात पाय नव्हते. त्या अपंग बालकाला पाहून राजा राणीला शोक अनावर झाला आणि कृतवीर्याच्या प्रधानाने त्या दोघांचे सांत्वन केले. तो राजाला म्हणाला, महाराज, हा पुत्र आपल्याला मोठ्या तपश्चर्याने लाभला आहे. काळ हेच सर्व वेदांवरचे बहुगुणी औषध आहे. श्री गणपतीच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. कृतवीर्याने कसेबसे आपले मन आवरले आणि ब्राह्मणाला बोलवून त्या बाळाचे जातकादी संस्कार हे केले. बाराव्या दिवशी त्याचे बारसे केले. त्याचे कार्तवीर्य असे नाव ठेवले. अशी बारा वर्ष लोटली असता एक दिवस भगवान दत्तात्रेय महाप्रभू राजाला भेटण्यासाठी आले. राजाने त्यांना त्यांचे उत्तम स्वागत केले. आपल्या अपंग पुत्राला त्यांच्या चरणावर घातले. दत्तात्रेयांनी कार्तवीर्याचे अंतर्दृष्टीने अवलोकन केले आणि ते राजाला म्हणाले, कृतवीर्या, संकष्ट चतुर्थीचे व्रत करताना तू रात्रीच्या वेळी जागरण करत होतास. त्या प्रसंगी जांभई आली असता तू आचमन केले नाहीस, त्यामुळे तुला असा पुत्र झाला आहे. पण काळजी करू नकोस, मी याला एकाक्षर मंत्राचा उपदेश देतो. या मंत्राने या मंत्राचे बारा वर्ष भक्तिपूर्वक अनुष्ठान करावे. त्या योगे गजाननाची प्रसन्नता लाभून हा अ अव्यंग होईल. दत्तात्रयाच्या वचनांनी राजाला मोठे समाधान मिळाले. कार्तवीराला एकाक्षर मंत्राचा उपदेश करून श्री दत्तात्रय महाप्रभू विश्वसंचरणार्थ निघून गेले. दत्तात्रयांनी अनुग्रह दिल्यामुळे कार्तवीर्य धन्य धन्य झाला आणि त्याच्या मनात तपश्चर्येची उत्कट इच्छाही निर्माण झाली. एकांतवासात राजपुत्राने मंत्र अनुष्ठान प्रारंभ केला आणि त्याने वायुभक्ष करून बारा वर्ष कठोर अशी तपश्चर्या केली. या आराधनेने गणपती प्रसन्न झाले. त्यांना प्रसन्न झाले त्यांना कार्तवीर्याला दर्शन देऊन त्यास वर मागण्यास सांगितले. कार्तवीर्याने शीर्ष झुकवून त्यांना वंदन केले व म्हणाला, गणाधिपा, तू दर्शन दिले यातच सर्व काही आले. तथापि माझ्या माता पित्याला बरे वाटावे म्हणून तू मला अव्यंग कर. गणपतीने कार्तवीर्यावर कृपादृष्टी टाकून त्यास सहस्र हात व दोन पाय दिले. त्यामुळे त्याला फारच आनंद झाला. त्यांनी दत्तात्रयांची ही गुणगान केले. त्यांचे सहस्रार्जुन असे नाव ठेवले. कार्तवीर्याच्या तपश्चर्येची अशी उत्तम सांगता झाली. त्या स्थानी त्यांनी एक भव्य मंदिर उभारले. त्यात प्रवाळाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. तो गणपती प्रवाळ गणेश म्हणून प्रसिद्ध झाला. प्राचीन काळी याच ठिकाणी शेषाने गणपतीची उत्कट आराधना केली. त्या योगे त्याला पृथ्वीचा भार धारण करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले.
म्हणून त्या गणपतीला धरणीधर असे म्हणतात. कार्यसिद्धी झाल्यावर कार्तवीर्य म्हणजे सहस्रार्जुन आपल्या नगरात परतला. त्याचे नूतन रूप पाहून प्रजाजनांना व राजाराणीला खूप आनंद झाला. इंद्राचे विमाने अमरावतीस पोहोचले व राजा शूरसेनास गणेश लोकांची प्राप्ती झाली. एका चांडालिकेकडून गणेश चतुर्थी व्रताचे नकळतपणे आचरण घडले. त्या पुण्यप्रभावामुळे गणपतीने तिला अनायास दिव्य विमान पाठवले. त्या विमानातून जात असताना तिची दृष्टी इंद्राच्या बंद पडलेल्या विमानावर पडली. तिची दृष्टी पडताच त्याचे विमान चालू झाले व आकाशात झेपावले. इंद्राकडून संकष्ट चतुर्थीचे सर्व महात्म्य ऐकल्यावर शूरसेनाने कुलगुरू वशिष्ठ यांची भेट घेतली. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. राजाच्या मनात गणेश चतुर्थीचे व्रत करण्याची तीव्र इच्छा आहे हे लक्षात घेऊन वशिष्ठांनी त्यांच्याकडून गणेश पूजन आणि व्रत संकल्प करून घेतला. त्यांना मंत्रोपदेश केला. राजाने चतुर्थी व्रताचे मनपूर्वक आचरण केले. यथाविध उद्यापनही केले. त्याच्या व्रत सेवेने गणपती अतिशय प्रसन्न झाला. त्याने राजाला गणेश लोकी आणण्यासाठी दिव्य विमान पाठवले. ज्या श्रेष्ठ कृत्य झालेल्या सेवकाच्या दृष्टीमुळे इंद्राचे विमान बंद पडले होते, त्या सेवकाच्या पूर्वजन्मीच्या पापकर्मामुळे त्याला ह्या जन्मी श्वेतकुष्ठ झाले होते. शूरसेन राजाने त्याला गजानन नाममंत्राचा उपदेश केला. तर काय आश्चर्य, त्या मंत्रामुळे त्याचे सर्व कुष्ठ नाहीसे होऊन त्याची अंगकांती उजळली व तो सेवकही राजासमवेत गणेश लोकी गेला. मित्रांनो, गणेश पुराणातील पुढील कथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.